त्यानंतर जिल्हाध्यक्ष म्हणून मी स्वतः स्तराचे अधिकारी आहेत, जे जे जिल्ह्याचे प्रमुख लोक आहेत त्यांच्यासोबत डीपीडीसी हॉलमध्ये तुमची एक शासकीय बैठक व्हावी, जेणेकरून आमच्या लोकांना ती ताकद मिळेल आणि त्या पद्धतीची सूचना मंत्रालय स्तरावरून तुम्ही कलेक्टरना.
आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उज्ज्वला विजय येळावीकर जिल्हाध्यक्ष रासप तथा उमेदवार विधानसभा कुडाळ, विजय येळावीकर कुडाळ तालुका अध्यक्ष रासप, नंदकुमार महाडिक कणकवली तालुका अध्यक्ष, स्नेहा महाडिक महिला तालुका अध्यक्ष कणकवली, सौरभ महाडिक कणकवली युवा अध्यक्ष, वृषाली येळावीकर कुडाळ युवा अध्यक्ष, अर्चना जोशी देवगड महिला तालुका अध्यक्ष, जितेंद्र कुमार महाडिक, मोनिका महादेव कदम, मोनाक्षी कदम, राची संतोष नेरुरकर, रोशनी चंद्रकांत पेंडुरकर, श्रावण ढेरे फोंडा अध्यक्ष, या सर्वांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आनंदराव पाटणकर पाटकर महाराष्ट्र स्वराज्य पक्ष कोकण युवा स्वाभिमान संघटना कोकण विभाग कुडाळ मालवण विधानसभा उमेदवार दोन हजार चोवीसचे, दीपक हेबाळकर सर शिक्षक संघटना, अर्जुन सातोस्कर सर सुपर तीस सिंधू अध्यक्ष अध्यक्ष कुडाळ, हरिश्चंद्र जाधव सर कोर केरवडी शिक्षण उच्च माध्यमिक शिक्षक संघटना सदस्य, रोशन तळवटकर युवा अध्यक्ष आणि प्रशांत परब कार्यकर्ते ओरस बुद्रुक, या सर्वांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा संपर्क मंत्री म्हणून तुमचं मनापासून स्वागत करतो आणि तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येऊन आपण आयुष्यामध्ये काहीतरी चूक करतोय असं तुम्हाला आयुष्यामध्ये वाटणार नाही, अशा प्रकारचं वर्तन मी अमित नाईक जिल्ह्याचे अध्यक्ष त्यांचे सर्व सहकारी करतील, तुमचा मान सन्मान ठेवतील, तुम्हाला योग्य ते स्थान आपल्या सन्मानाच्या जागा आणि या निवडणुकीच्या निमित्ताने जिथे जिथं शक्य असेल तिथं सन्मान देण्याचा प्रयत्न आम्ही सगळी मंडळी करू असं वचन आणि विश्वास या प्रवेश प्रसंगी आपल्याला देतोय.
मी आपल्या जिल्ह्याचा संपर्क मंत्री आहे. मी एकदा दोन वेळा येण्याचं नियोजन केलेलं होतं, परंतु अमित नाईक काही कामानिमित्ताने बाहेरगावी गेलेले होते. मी आता त्यांना विनंती केली की गणपती हा कोकणामध्ये सर्वात मोठा सण असतो, तो झाल्यानंतर ताबडतोबीनं कोणताही गुरुवार ठरवा, मी विमानानं पहिल्या विमानानं मी मोपोला येईन. तिथून मी शासकीय महाविद्यालय जे आहे वैद्यकीय, ते माझ्या विभागाचं आहे, तिथलं हॉस्पिटल माझ्या विभागाचं आहे. मी त्या सगळ्या ठिकाणी पाहणी करीन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने युतीला जर डीन सहकार्य करत नसतील तर त्यांना मी कडक सूचना देईन आणि ते झालं नाही तर त्यांची बदलीसुद्धा मी करेन आणि आपल्याला ताकद देण्याचा प्रयत्न मी या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये करेन. आता मला सगळ्यात सोपं काय आहे की गुरुवारी विमानानं मला तिथे
आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आदरणीय संपर्कमंत्री आमचे हसन मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रासपच्या महिला जिल्हाध्यक्षा, महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे जिल्हाध्यक्ष आनंद पाटकर, त्याचबरोबर या उज्ज्वला येवलीकर मॅडमांच्या सर्व संघटनेतल्या महिला पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलेला आहे आणि येणाऱ्या काळात त्यांचा पक्षातर्फे योग्य तो सन्मान केला जाईल. आणि मुश्रीफ साहेब आमचे संपर्कमंत्री असल्यामुळे त्यांना योग्य तो न्याय देण्याची हमी आज मी मुश्रीफ साहेब या सर्व लोकांना दिलेली आहे. आणि मुश्रीफ साहेबसुद्धा येणाऱ्या चतुर्थीनंतर सिंधुदुर्ग दौऱ्यात आल्यानंतर तिथे मेळाव्याच्या स्वरूपात ह्या राय उर्वरित काही लोकांचा सत्कार राष्ट्रवादीत प्रवेश केला जाणार आहे. व सिंधुदुर्ग जिल्ह्यात राष्ट्रवादी पक्षात इन्कमिंग खूप जोरात चालू आहे आणि मुश्रीफ साहेबांचं नेतृत्व हे सर्वज्ञात असल्यामुळे लोकांमध्ये एक उत्साहाची भावना आहे. मी जिल्हाध्यक्ष आहे, मी मी राष्ट्रवादीचा स्वतः जिल्हाध्यक्ष आहे आणि ह्या उज्ज्वला येवलीकर मॅडम आणि पाटकर ह्या ह्या दोन प्रमुख लोकांनी आपल्या पूर्ण संघटनेसहित राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे.
ते जिल्हाध्यक्ष पाटकर.
त्यांना एक प्रकारची न्याय देण्याची त्यांना राष्ट्रवादी ताकद असल्यामुळे त्यांनी आमच्याकडे प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्या पद्धतीने आजचा प्रवेश झालेला आहे.
आपण कोणत्या पक्षातून प्र- प्रवेश केलेला आहे?
यांची घ्या.
हां, बोला.
राष्ट्रीय समाज पक्ष.
राष्ट्रीय समाज पक्षातून प्रवेश केलेला आहे. आता तुमची पुढची वाटचाल अ, कोणत्या दिशेने राहील?
माझी पुढची वाटचाल साहेब जे सांगतील त्याला, जे काय मला पद देतील त्या पदाला योग्य न्याय देणे अशी माझी वाटचाल.